नमस्कार मित्रांनो, जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे आणि आता जालनाकरांना खूप मोठी आस आहे की जालन्यामधून कोण जालना जिल्ह्याचे खासदार बनू शकते. तर मित्रांनो, आपण हे सविस्तर एक आढावा आपण ह्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. खास करून सरपंच मंगेश साबळे यांची खूप मोठी चर्चा जालनाभरात रंगलेली दिसून येत होती आपल्याला बऱ्याच काही दिवसांपासून, कारण की त्यांनी जिथे न तिथे प्रचार दौरे केले, ज्याने त्या ठिकाणी त्यांनी प्रचार केला आणि खूप जास्त लोकांचा प्रतिसाद त्यांना मिळत होता. खास करून मराठा समाजाचा प्रतिसाद त्यांना खूप उत्तम असा आपल्याला मिळून येताना दिसत होता. तर मित्रांनो, चला तर आपण आता सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की मंगेश साबळे हे जालना जिल्ह्याचे खासदार बनू शकते का नाही, कारण की आपल्या जालना जिल्ह्यामध्ये एकूण टोटल सहा विधानसभा मतदारसंघ आहे. त्यापैकी मंगेश साबळे यांना कोणत्या मतदारसंघात कितपत मतदान झालं, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. सिल्लोड मतदारसंघाचा विचार केला असता तर सिल्लोड मतदारसंघामध्ये टोटल मतदान हे 68.14% एवढं सिल्लोड मतदारसंघात झालेलं आहे. त्यापैकी फुलंब्री मतदारसंघाचा विचार केला असता तर फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये टोटल 67.83% एवढं मतदान तिथे झालेलं आहे. त्याच्यापैकी भोकरदनचा विचार केला असता तर भोकरदनमध्ये 70.50% एवढं मतदान तिथे आपल्याला दिसून येतं होताना दिसून येत आहे किंवा झाल्याचं तिथून माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. त्याच्यापैकी जालना जिल्ह्याचा विचार केला असता जालना सिटीचा, तर जालना सिटीमध्ये एकूण टोटल 60% एवढं मतदान झालेलं आहे. थोडं मतदान कमी झाल्याची माहिती तिथून सूत्रांकडून आपल्याकडे आलेली आहे. त्याच्यापैकी बदनापूर मतदारसंघाचा विचार केला असता तर बदनापूर मतदारसंघामध्ये एकूण 71.31% एवढं मतदान तिथे झालेलं आहे. त्याच्यापैकी पैठणचा विचार केला असता तर पैठणमध्ये सर्वाधिक जास्त मतदान झाल्याचं दिसून येत आहे. तर पैठणमध्ये 70.42% एवढं मतदान पैठण मतदारसंघात, पैठण विधानसभा मतदारसंघात एवढं झालेलं आहे. एकूण मतदान विचार केला असता 2024मध्ये तर 68.30% एवढं मतदान तिथे झालेलं आहे. आणि 2019च्या आकडेवारीचा विचार केला असता तर 2000च्या आकडेवारीनुसार 64.5% एवढं मतदान झालं होतं. त्याच्यापैकी 4% मतदान वाढ आता 2024मध्ये झालेली आहे. तर याचा फायदा कोणाला होऊ शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता मंगेश साबळे यांचा विचार केला असता तर मंगेश साबळे यांच्या मागं मराठा समाज खूप दाबून उभा होता आपल्याला असंही दिसून येत होतं. परंतु काही कारणास्तव, कारण की सर्वच जे मराठा आहे ते एकजूट नसतात, त्याच्यापैकी काही मतदारसंघात जसं की भोकरदनमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांचा बालेकिल्ला मानला जाणारे भोकरदन तालुका आहे. तर भोकरदनमध्ये जास्तीत जास्त मतदान हे रावसाहेब पाटील दानवे यांना होईल अशी सूत्रांकडून माहिती आपल्याकडे आलेली आहे. त्याच्यापैकी सिल्लोड हा मतदारसंघ जो आहे की अब्दुल सत्तार यांचा आहे. तर अब्दुल सत्तारांनी पण रावसाहेब दानवे यांची पुरेपूर साथ दिलेली आहे. तर सिल्लोडमधून पण रावसाहेब दानवे यांना चांगल्या प्रकारे मतदान होऊ शकतं असं तिथून सूत्रांकडून माहिती आलेली आहे. त्याच्यापैकी बदनापूरचा विचार केला असता तर बदनापूरमध्ये जास्तीत जास्त मतदान हे पाना तसेच पंजाला चाललेलं असं त्या सूत्रांकडून, असं तिथल्या लोकांकडून, तिथल्या रहिवाशांकडून आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यापैकी फुलंब्रीचा विचार केला असता तर फुलंब्रीमध्ये डॉक्टर कल्याण काळे हे त्यांचं म्हणजेच ग्राउंड आहे आणि कल्याण काळे त्यांचा फुलंब्री हा मतदारसंघ आहे. तर फुलंब्रीत डॉक्टर कल्याण काळे आणि तसंच त्याच्यामध्ये गेवराई पायगाव हे सरपंच मंगेश साबळे यांचं पण गाव आहे. त्याच्यामुळे दोन्हीला पण चांगल्या प्रकारे तिथं मतदान झाल्याची मंगेश साबळे तसेच डॉक्टर कल्याण काळे यांना म्हणजे चांगलं मतदान झाल्याची माहिती तिथून आपल्याकडे प्राप्त झाली आहे. त्याच्यापैकी पैठणमध्ये पण मंगेश साबळे यांना चांगलं मतदान झाल्याची सूत्रांकडून माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. तर एकंदरीत विचार केला असता तर मराठा समाजाने जर कधी एकंदरीत होऊन एकत्रित होऊन जर कधी मंगेश साबळे यांना मतदान केले असेल तर मंगेश साबळे यांचे येण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. आणि एकंदरीत जर कधी विचार केला असता तर मराठा समाजाने जर कधी मंगेश साबळे यांना धोका दिला तर मंगेश साबळे यांची जाण्याचे पण चान्सेस आहे. एकंदरीत विचार केला असता तर डॉक्टर कल्याण काळे यांना OBCचं आणि इतर काही SC ST या समाजाचं मतदान जास्त झाल्याची माहिती सूत्रांकडून माहिती झालेली आहे. तसेच रावसाहेब पाटील दानवे हे एक जुने BJPचे दिग्गज नेता असल्यामुळे रावसाहेब पाटील दानवे यांना पण बऱ्यापैकी चांगलं मतदान होऊ शकतं अशी पण माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचे राय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला काय वाटतं, जालना जिल्ह्यात पुढील खासदार कोण होईल? धन्यवाद.